ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल शहरातील वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहासमोर वाहनतळाचे काम सुरू आहे. या ठिकाणी वाहनतळासाठी भिंत बांधण्याचे काम गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. 2 मे रोजी या ठिकाणी सकाळी 10:30च्या सुमारास दोन कामगार माती काढण्याचे काम करत असताना त्यांच्या अंगावर भिंत कोसळली. यात दोघे जण जखमी झाले. यावेळी एक कामगार थोड्याफार प्रमाणात जखमी झाला तर दुसऱ्या कामगाराचा मृत्यू झाला आहे. नरसेद चुरू शेख, वय 56, राहणार पनवेल असे या मृत कामगाराचे नाव आहे. या दुर्घटनेची नोंद पनवेल शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. पनवेल शहरातील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहासमोरील सरस्वती विद्या मंदिर शाळा पाडून त्या ठिकाणी वाहनतळाचे काम सुरू आहे. त्यासाठी नव्याने भिंत बांधण्याचे काम सुरू होते. दोन कामगार माती काढत असताना ही भिंत दोघांच्या अंगावर कोसळली. त्यामुळे दोघेही जखमी झाले. यावेळी जेसीबीच्या सहाय्याने जखमी कामगाराला बाहेर काढण्यात आले. त्याला उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. नरसेद चुरू शेख असे मृत कामगाराचे नाव आहे. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस अधिक तपास करत आहेत.
पहले जो जेसीबी में मिट्टी उधर डाला जेसीबी में, बस उसको ज़्यादा लोड हो गया। बस मेरे को बोला कि मिट्टी या किनारे किनारे खींचो और तो वो दीवार बस उसका पलटी हो गया।
ये नया दीवार का काम चालू है क्या?
हाँ, दीवार का पलटी हो गया।
कितने लोग काम कर रहे थे?
इधर बाजू में दो ही आदमी था।
और क्या हुआ?
वो तो पलटी हो गया।
दीवार पलटी हो गया?
या मेरा ऊपर पलटी हो गया।
ओके, कितने आदमी जख्मी हुए?
दो दो ही में।
आपको लगा है?
हाँ, पूरा लगा। देखता है ना कितना काम है, कितना वो देखा ना, ये पूरा कर दिया, इधर ही पूरा कर दिया। हाँ, दोनों आदमी।